2 गुण प्राप्त होत आहेत. आमचे जे साऊंड मेकर आहेत जिमा पटकरे, एक उत्तमरित्या साऊंड मेकर आपल्याला बघायला मिळतात. मात्र मागील 3 वर्ष मोफत चहा या ठिकाणी लोकांसाठी जिमा पटकरे यांच्याकडून अवेलेबल झाली होती, उपलब्ध झाली होती. आता प्रेक्षक बघतात चहा कुठे आहेत. जिमा पटकरे साहेब, आम्हाला सतीश पटकरेंनी सांगितलेलं आहे की नक्कीच आपण 3 वर्ष आपलं कौतुक आहे, एक उत्तमरित्या लोकांची सेवा केली होती आणि विना मोबदला आपण चहाची व्यवस्था केली होती. यंदा एक उत्तमरित्या साऊंड मेकर म्हणून आपली नक्कीच गणना होते. कौतुक आहे जिमा पटकरे यांचं. जाऊया सामन्याकडे पुन्हा एकदा. एका बाजूला माचिवलेवाडी संघ आहे, दुसऱ्या बाजूला असुर्डे संघ आहे. स्कॉर्पिओ किक मारण्याचा प्रयत्न आहे. 2-2चं क्षेत्ररक्षण असताना निदान रेषा पार करतोय. चढाईपट्टूला माहिती आहे की आता कसा खेळ करणं गरजेचं आहे. दरम्यान पुन्हा एकदा असुर्डे जर का संघ बघितला तर हा नवोदित खेळाडूंचा संघ आहे निश्चितपणे. बघूया, 2-2-1-2चा फुलन संघ असताना निदान रेषा पार करतोय. ज्यानं 3 नंबरची जर्सी परिधान केली, सडपातळ बांध्याचा असा हा खेळाडू रनिंग प्रोटो टच करण्याचा प्रयत्न आहे आणि पुरुषतंत्र केलं जातंय आणि एक गुणांकन प्राप्त होतोय. या सामन्यात पंच म्हणून कामगिरी करतात अतिशय नावाजलेले असे पंच आहेत. सतीश माफ करा, उमेश बाईत आहेत, अजित मोहिते आहेत, सतीश फटकरे आहेत, समीर फटकरे आहेत, जयेंद्र फटकरे आहेत, महेंद्र फटकरे आहेत, राजेंद्र फटकरे आहेत, कौस्तुभ फटकरे आहेत, अवसनीश गुंड आहेत आणि अंकित फटकरे. सूत्रसंचालन सुद्धा आमचे सहकारी गुंड साहेब एक उत्तमरित्या सूत्रसंचालन करताना आपल्याला बघायला मिळतं. जाऊया सामन्याकडे पुन्हा एकदा. एक जबरदस्त डिफेन्स होता. आता मात्र शेवटचा डिफेंडर मैदानात आहे आणि हा चढाईपटू चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय. 1+2 या महालक्ष्मी असुर्डे संघाला. दरम्यान असुर्डे संघाकडून आक्रमण होते. एक भारदस्त शरीर यष्टीचा चढाईपटू आहे. याच्या पुढचा सामना होणार आहे सोमेश्वर परचुरी वर्सेस आई निनावी लवले. आपल्यासाठीचा पहिला पुकार आहे. सर्व संघांना विनंती आहे आणि सूचना आहे की आपल्या संघाच्या नावाची उद्घोषणा झाल्यानंतर आपण लगेचच मैदानाच्या दिशेने या. दरम्यान कारण 2 चढाईपटू एकदम मैदानात प्रतिस्पर्धी संघाच्या गेलेले आहेत. पुन्हा एकदा आक्रमण होत आहे. स्कॉर्पिओ किक मारण्याचा प्रयत्न आहे, लेफ्ट कॉर्नरला टिपण्याचा प्रयत्न आहे आणि यशस्वी प्रयत्न आहे. पुन्हा एकदा 3 नंबर जर्सी परिधान केलेला हा खेळाडू एक सडपातळ बांध्याचा असा खेळाडू 2-2-1-2चा फुलां संघ असताना प्रोटो टच करण्याचा प्रयत्न आहे. मात्र जो प्रतिस्पर्धी संघ आहे हा अतिशय नावाजलेला असा संघ आहे माचिवलेवाडी संघ. आणि माचिवलेवाडीच्या संघाचे जर का खेळाडू बघितले तर हे सुद्धा एक भारदस्त शरीरयष्टीचे खेळाडू या मैदानावर खेळताना आपल्याला खेळ बघायला मिळत आहेत.
चढाईपट्टू थोडासा नाराज होतोय. पहिलं सत्र साधारण संपायला आलेलं आहे आणि गुणफलक आहे 11-1 1-11 असं गुणफलक आहे पहिल्या सत्रामध्ये. पुन्हा एकदा खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न आहे. 2-2-1 क्षेत्ररक्षण असताना 5 विरुद्ध 1 असं आक्रमण करताना एक भारदस्त शरीरयष्टीचा चढाईपट्टू. या चढाईपट्टूला माहिती आहे, ज्यानं 9 नंबरची जर्सी परिधान केली आहे, की आपल्याला आता कसा खेळ करणं गरजेचं आहे. कारण एकंदरीत बघितलं तर गुणांचा आलेख हा आपल्या बाजूने उंचावलेला आहे. दरम्यान असुर्डे संघाकडून पुन्हा एकदा ज्यानं 4 नंबरची जर्सी परिधान केली आहे, अजित मोहिते आहेत, उमेश बाईत आहेत, सतीश पटकर आहेत, एक जबरदस्त असे पंच लाभलेले आहेत. पुन्हा एकदा एक धक्का तंत्राचा वापर केला जातोय आणि चढाईपट्टूला मैदानाच्या बाहेर फेकला जातोय. पुन्हा एकदा 2-2चं क्षेत्ररक्षण असताना या ठिकाणी चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय. एक भारदस्त शरीर यष्टीचा चढाईपट्टू आहे, निदान रेषा पार करतोय, गडी बाद केल्याचा दावा करतोय आणि आपल्या मध्यरेषेजवळ स्थाना स्थिरावतोय, अंदाज घेतोय आणि आपल्या करतोय. 2 गुण आहेत या ठिकाणी. थोडीशी सुरुवातीपासूनच राजेंद्र जर का बघितली तर पडझड बघायला मिळते ती या असुर्डे संघाची. मात्र हे पहिलं सत्र आहे, अजून वेळ गेलेली नाहीये. दरम्यान माझ्या समेत या ठिकाणी समालोचनासाठी आहेत राजेंद्र पटकरे. चहा घेतल्यानंतर आता राजेंद्र पटकरे यांचा सुद्धा आवाज सुटलेला आहे.
दरम्यान चढाईसाठी आलाय तो माचिलवाडी संघाचा चढाईपटू, असुर्डे संघाच्या सुंदर अशी थोडासा पिछाडीवरती दिसतोय तो असुर्डे संघ आणि गुणांची भक्कम आघाडी घेऊन पुढील वाटचालीसाठी प्रयत्न करतोय तो माचिलवाडी संघ, ज्याने 3 नंबर जर्सी प्रदान केला चढाईपटू, असुर्डे संघाचा चढाईपटू. निदान
भव्य अशा प्रकाश झोतातील कबड्डी स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे आणि या आयोजनाप्रसंगी आजच्या या स्पर्धेतला 5वा सामना आहे. आज 2 संघ सेमीफायनलला जाणार आहेत आणि अंतिम सेमीफायनल आणि फायनलचा सामना आपल्याला उद्या या मैदानावर बघायला मिळणार आहे. 2 दिवस चालणारी ही स्पर्धा आहे, त्यामुळे या स्पर्धेचा मनमुराद आनंद सगळ्यांनी लुटायचा.
अजित मोहिते साहेब, तसेच टायमर म्हणून काम पाहतात ते सतीश पटकरे साहेब, तसेच आमचे समालोचक मिलिंद शिंदे साहेब आणि पुन्हा एकदा सामन्याकडे जाऊया.
सामना थोड्याच वेळात आपल्याला पुढचे सामने बघायला मिळणार आहेत, कारण याच्या दोन नंतर जे सामने होणार आहेत ते दुसऱ्या फेरीतले सामने होणार आहेत. त्यामुळे या सामन्यांचा सर्वांनी आनंद घ्यायचा आहे. दरम्यान आता मात्र निर्णायक सत्र चालू झालेलं आहे आणि अशा वेळेस एक जोरदार खेळ होणं अपेक्षित आहे असुर्डे संघाकडून. 3 नंबर जर्सी परिधान केलेला हा सडपातळ बांधाचा खेळाडू आहे. निदान रेषा पार करतोय आणि आपल्या प्रांगणात परततोय.
पुन्हा एकदा चढाईसाठी आलाय तो माचेवाडी संघाकडून एक उंच पुराचा चढाईपटू.
ही माचिवली. जागा निवळीतली ना?
स्वतःच्या डाव्या कोपऱ्यात आणि आता मात्र सुंदर 2 गुण मिळतायत ते माचिवलेवाडी संघाला. पुन्हा एकदा चढाईसाठी आला तो असुर्डे संघाचा चढाईपटू. 2-2-2-1 अशी साखळी या खेळाडूसाठी. पुन्हा एकदा चढाईसाठी आलाय तो माचिवले संघाचा चढाईपटू आणि एक गुण मिळतोय तो माचिवले संघाला. थोडासा पिछाडीवरती दिसतोय तो असुर्डे संघ.
पुन्हा एकदा डुअर डायरेक्ट आहे, थर्ड रेड आहे, प्रो कबड्डीचा नियम आहे. पण तिसरी चढाई म्हणजे थोडीशी घातक चढाई असते चढाईपटूसाठी, कारण या चढाईमध्ये या चढाईपटूला कसरत करावी लागणार आहे, अन्यथा चढाईपटू मैदानाच्या बाहेर जाणार आहे.
करता बोलवतोय.
आता मात्र अरे बावानो, तिकडचं बाजूला वा.
वडापाव खायला.
सडपातळ बांधाचा खेळाडू आहे. पुरुषतंत्र गुणांकन या ठिकाणी प्राप्त होते ते या माचिवलेवाडी संघाच्या गुणसंख्येत.
चालू सामन्याची शेवटची 4 मिनिटे याची दोन्ही संघांनी नोंद घ्यायची आहे. 23-1, 1-23. टाइम अप घेतलाय तो माचिवलेवाडी संघाने.
खेळाडूंना सुवर्ण संधी देणं गरजेचं आहे. असुर्डे संघाने एक जोरदार खेळ करणं गरजेचं आहे. एक छान प्रयत्न आहे असुर्डे संघाचा. नवोदित खेळाडूंचा भरणा असणारा असा संघ आहे. दरम्यान एक जबरदस्त डिफेन्स केला जातोय, बॅक टॅकल ज्याला म्हणतो राजेश.